पोरं रात्रभर चॅटिंग करते, जेवलीस का? अरे तुझी माय नाही जेवली. हा? रात्रभर चॅटिंग करते, जेवलीस का? हे टाकते पण मेसेज करून काय होती ती. बरं जेवलीस का म्हणल्यावर तिचं उत्तर तरी सविस्तर यावा ना. तिकून फक्त एकच अक्षर टाईप करते, यस. तेवढ्यावर खुश हो, यस आलं तिकून. मग हे इकून लांब लचक मेसेज टाकतोय, कधी जेवलीस, भाजी काय होती, काय करायचंय, खळबूट होता खातोस का, तुला काय. तिचा रिप्लाय बी नाही लवकर. हा? ती तू हे मॅसेज बघत नाही, हे मनानेच पाठवित आहे. हाय काय हाय काय, असे पंचवीस हाय तिला आलेले आहेत. ती कुणा कुणाला काय म्हणेल. हा? आणि आता तुमचं हे बघा, आता तर जग असं आहे, जे पोरं कमवतेत, जे पोरं कमवतेत, कटू सत्य सांगायलो, जे पोरं कमवतेत त्यांचे लग्न होणार, जे पोरं पैसा कमवत नाही ते असेच राहणार. म्हणून कमवा ना. कोण म्हणतं कमवू नका? इथून पुढं कमवणाऱ्याचे दिवस चांगले असणार आहेत. पोरं कमवा, पायाला हात लावून विनोद सोडून द्या, पोरं कमवा, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, काही विकत ह्या जगात, काही बी विका, पण पैसे कमवा. माझा संदेश आहे गडे तुम्हाला, माझे शब्द आठवतील तुम्हाला नंतर. काही विकत जगात, काही बी विकत. ए यहाँ सब कुछ बिकता है दोस्तों, रहना जरा संभाल के, बेचने वाले तो हवा भी बेचते हैं गुब्बारों में डाल के. यहाँ सच बिकता है, झूठ बिकता है, यहाँ सच बिकता है, झूठ बिकता है, बिकती है हर कहानी. यहाँ सच बिकता है, झूठ बिकता है, बिकती है हर कहानी. तीनों लोक में फैला है, फिर भी बॉटल में बिकता है पानी. सगळीकडेच पाणी आहे, पण बॉटलमध्ये पाणीच विकत का नाही? म्हणून विकायला शिका शेतकऱ्याच्या पोरांनो. आपण पिकवलं, पिकवून चालणार नाही, पिकवत पिकवत विकायला शिका. जोपर्यंत तुम्ही विकणार नाहीत तोपर्यंत तुम्ही श्रीमंत झाला नाहीत. तुमच्या पंजोबानं शेती केली तो श्रीमंत झाला नाही, तुमच्या आजोबानं शेती केली तो श्रीमंत झाला नाही, तुमच्या बापानं शेती केली तो श्रीमंत गेला नाही, तो श्रीमंत झाला नाही. अजूनही त्यांचं पोट पाटीतच आहे. आणि म्हणून तुम्ही शेती करून काय श्रीमंत होणार आहेत? पिकवत पिकवत विकायला शिका. हा, अहो काही बी विकत जगात ह्या, काही बी. मी त्या भाषणकला प्रशिक्षणाच्या ऑफिसमधून बाहेर आलो आणि बाहेर आल्याच्या नंतर तिथं बोर्ड होता, पाच रुपयात गाजर हलवा. किती? पाच रुपयात गाजर हलवा. मला वाटलं ऑफिसच्या बाहेरच गाडा लावलाय त्यानं, पाच रुपयात गाजर हलवा, चला आज गाजर हलवा खायला भेटणार. मी गेलो, त्याला पाच रुपये दिले आणि त्याला म्हणलं दे पाच रुपयाचा गाजर हलवा. त्यानं असं गाजर टांगलं होतं, तो म्हणला हलवा.
पाच रुपये दिले, तो म्हणला हलवा.
गाजर हलवा, गाजर हलवा.
पाच रुपयात गाजर हलवा. काही बी विकत जगात, काही विकत, पण विकण्याची कला पाहिजे. शेतकऱ्याच्या पोरानं तुमच्याकडे जर विकण्याची कला असली तर मोठं होता येईल, नाही तर काय खरंय हो. आपण काय करतो, लोक करते तेच. हं? शेजारचं पोरग पोलीसमध्ये लागलं, आपल्याला वाटतं आपल्या पोराने पोलीसमध्ये जावं. शेजारचं पोरग शिक्षक झालं, आपल्याला वाटतं आपल्या पोरानं शिक्षक व्हावं. शेजारचं पोरग पकवाज वाजवायला लागलं, आपल्याला वाटतं आपल्या पोराने पकवाज वाजवावा. शेजारचं पोरग गायला लागलं, आपल्याला वाटतं आपल्या पोरानं गायला सुरू करावा. शेजारच्या पोरानं फाशी घेतल्या हो. लोकाचं बघून कशाला, आपलं आपलं स्वतंत्र छोटस का असाना पण स्वतःच स्वतंत्र स्वराज्य निर्माण करायला शिका. शिवचरित्रातून घरी घेऊन जा, छोटच असावा. नोकरी नाही केली शिवबाराजानं, नोकरी नाही केली शिवबाराजानं, चाकरी नाही केली शिवबाराजानं. शिवाजी महाराजांनी नोकरी केली नाही हे कळाल्यावर म्या बी सोडून दिली. हा, चाकरी नका करत बसू, छोटस असू द्या स्वतःच.
वा
आणि तुम्ही नुसत्या लेकराला नोकऱ्यासाठी नका शिकू. हा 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 काय हे कशाला आता आता पगारी असल्या तर नका सोडू, तुम्ही राहू द्या तशाच, लगेच सोडून द्या ना. चाकरी नाही, स्वतःच छोटस का असाना स्वतःच राज्य निर्माण करा बस. आणि आई, आपला पती तो कसाही असू द्या, जगानं त्याला नावं ठेवू द्यात. ऐका नीट, आपला पती कसाही असू द्यात, जगानं त्याला नावं ठेवू द्यात, अख्ख्या गावानं त्याला नावं ठेवू द्यात, पाहुण्या रावळ्यानं त्याला नावं ठेवू द्यात, पण तुमच्या पतीला तुम्ही कधीच नावं ठेवू नका, तुमचा देव आहे तो. अभंग सोपा आहे हो. स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवा पती, पतीची सेवा म्हणजे परमेश्वराची सेवा. तुम्ही कुठलेच उपवास नाही केले तरी चालेल, पण तुमच्या पतीला कधी उपाशी राहू देऊ नका, तुम्हाला तुमचा देव कळाला. सोपा परमार्थ आहे. <clears throat> नवरा बायको रस्त्यानं चालले होते असे, नवरा आणि बायको असे रस्त्यानं चालले होते. आणि रस्त्यानं जाताना एक माकड असं झाडावर चढलं. बायको लगेच नवऱ्याला म्हणली, तुम्हाला येतं का हो माकडावाणी झाडावर चढायला? ते म्हणला नाही बुवा. हं, मग तर तुमच्यापेक्षा माकड बरं. त्या बाका ह्याला रागच आला ना. यानं आठ दिवस सराव केला, झाडावर चढायचं खाली उतरायचं, झाडावर चढायचं खाली उतरायचं. आठ दिवसानं दुसऱ्या रविवारी परत पती पत्नी चालले. हे म्हणला गेल्या वारी ह्याच झाडावर माकड चढलं होतं, म्हणला मी सुद्धा चढून दाखवतो, मला बी येतंय म्हणला आता झाडावर चढायला आणि खाली उतरायला. ती म्हणली चढून दाखवा बरं. हे वरी गेलं खाली उतरलं, वरी गेलं खाली उतरलं. बघ म्हणला येतंय का नाही झाडावर चढायला. ती म्हणली हं, माकडात आणि तुमच्यात काय फरक आहे. त्या बाका काही काही काहीला ना कसं असलं तरी ते <clears throat> नावट. ऐका ना, नुसतं कीर्तन ऐकू नाही. काय झालं माहिती का महाराज, <clears throat> कथा और कीर्तन हंसने के लिए नहीं होते दोस्तों, वो सच्चे दिल से रोने के लिए होते हैं.
वा वा, क्या बात है.
नुसतं हसायचं टाइम, कीर्तनातून काहीतरी घेऊन जायचा तरी कीर्तन आहे. काहीतरी एक संदेश कीर्तनातून घेऊन गेलं पाहिजे. किती वर्षापासून सप्ताह होतो या गावात? चौऱ्याऐंशी वर्षापासून सप्ताह होतोय. पहा, काय बदल झाला नाही? झाला ना? झाला झाला. हा, मला वाटलं मोकळ्या मनाने म्हणता तुम्ही. नाही, आता
त्याच्यामुळे तिकडे गप्पा हाणायला ते.
काहीतरी कीर्तनातून घेऊन जायचा. मी असंच म्हटलं, पोरांनो कीर्तनातून काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. पोरांनी मग चपलट नेली. काहीतरी उगा तुम्ही ऐकायचं. ऐका ना, कथा शांत बसा ना मागचे. कथा आणि कीर्तन प्रबोधन आहे. आणि नाव नका ठेवू जाऊ कीर्तन करायला. लोक त्या जंगली रमेची जाहिरात करणार कोण आहे माहितीये का? ते पाठीमागं आता नाव नाही घेणार मी, पण जंगली रमेची जाहिरात करणारा करोडपती झाला, त्याला कोणी नावं ठेवीत नाही. तुमच्या पोराला भिकायला लावलं, जंगली रमीची जाहिरात करणारा करोडपती झाला, त्यानं पोरं बिघडवले, तो करोडपती झाला. प्रबोधन करणारे पोरं घडवतात, त्यांनी चार पैसे घेतले तर नावं कशाला ठेवतात? ही कलाकार मंडळी रात्री अपरात्री फिरतेत. तुम्ही कलाकार बघा, जास्तीत जास्त कलाकार रात्री अपरात्री फिरून बऱ्याचशा कलाकाराचे रात्री अपरात्री मोटरसायकलवर अपघात झालेले आहेत. यांना काय दुसरे काही काही पोटं भरू शकत नाहीत काही, पण हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. धर्माचं काम करते ही मंडळी, धर्माचं. म्हणून नाव ठेवू नका. पाकिटन पाकिट घेते, पाकिटावर जगत आहेत दलिंदर कुठले तुम्ही, यांना नाव ठेवणारे. ऐका ना, नाव नका ठेवू जाऊ तुम्हाला. हे म्हणून प्रबोधन आहे, हे म्हणून कीर्तन आहे. <clears throat> तुम्ही कटू सत्य सांगतो तुम्हाला, आज कीर्तनकार आहेत म्हणून बरं आहे. पुणे मुंबईला येऊन बघा, पुणे मुंबईला रस्त्यावर सिगरेट वाढतात पुरी, रस्त्यावर असा धूर फेकित्यात, बघणार लाजत आहे, बघणार. या तिकडे लोणावळ्याकडे माझं प्रशिक्षण असतं, फिरतो मी सगळं पुणे मुंबई, तिकडे पुण्यात राहतो मी, काही संबंध नाही कुणाचा. आ हा हा, तुम्ही नशीबवान आहेत. एवढं मोठं हे <clears throat> Shivaji Maharaj संस्थान तुमच्या, जिवाजी महाराज संस्थान तुमच्या गावात आहे. तुम्ही नशीबवान आहेत. या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये तुम्ही आहेत. किती मोकळं पटांगण, किती हे झाडं बघायला भेटत नाही तिकडं. किती मोठं झाड आहे हे. झाडावर बसून नुसत्या लावा लाव्या करत जाऊ नका, खाली बसून झाडं लावीत जा, झाडा खाली बसून लावा लाव्या करीत जाऊ नका. आणि इथं खाली बसून म्हणायचं ह्याची आडवी येतो आणि त्याची जिरवितो. कोणाची जिरवू नको, तोही जिरून जाईन.
कशाला?